चला आज मस्त बनवूयात कढी. त्यासाठी मी अर्धा लिटर हे ताक असेल ते घेतले आणि आता वाटणामध्ये लसूण आहे 1-1.5 गड्डी, 4-5 हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. हे थोडंसं ताक काढून घेते, त्यात आपण बेसन पीठ मिक्स करून घेऊ जेणेकरून गाठी होणार नाहीत. थोडंसं हातानेच आपण मिक्स करून घेऊ. बेसन पीठ मिक्स करून झाले, आपण हे ताकामध्ये टाकून घेऊ. आता आपण फोडणी करू. गॅस चालू केलाय, कढई आपण तापत ठेवली आहे, तेल पण आपलं तापत आलंय. मोहरी, जिरे, 4-5 पाकळ्या लसणाच्या थोड्याशा ठेचून घेतल्यात, त्या टाकून घेऊ. नंतर हे आपण केलेलं वाटण, हिरवी मिरची, यात तुम्ही आलं पण घालू शकता, माझ्याकडे नव्हतं त्यामुळं मी आज काय टाकलं नाही. आणि हा कढीपत्ता, यात आपण आता अर्धा चमचा हिंग टाकून घेऊ आणि 1-1.5 चमचा हळद टाकून घेऊ. थोडंसं हे धणे जिरे पूड. आता हे एक अर्धा मिनिट असं परतून घेऊ. यातच आपण आता राहिलेली कोथिंबीर पण कट करून घेतलेली टाकतोय. आपली फोडणी मस्त 1-1.5 मिनिट परतून झाली. आता आपण ह्यात ताक टाकून घेऊ. अगदी एक कपभर पाणी टाकू. याला आपण उकळून घेणार नाही, तर अगदी 1-2 मिनिट वरती बुडबुडे यायसारखं झालं की आपण बंद करणार आहोत. दोन चमचे साखर घालून घेऊ, थोडंसं गोडसर त्याला टेस्ट मस्त येते.
बघू शकताय हे असे बुडबुडे यायला लागलेत, कारण आपल्याला उकळून वगैरे घ्यायचे नाही, उकळली तर आपली कढी फुटू शकते, म्हणून या स्टेजला हे बुडबुडे तयार व्हायला लागलेत. आता आपण गॅस बंद करू.